गेल्या अनेक वर्षांपासून भारतीय कामगारांची पहिली पसंती आखाती देश दुबई, सौदी, कतार राहिली आहे. मात्र आता हा ट्रेंड वेगाने बदलत देखील आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर एक नवीन, मोठी आणि फायदेशीर संधी भारतीयांसाठी खुली झाली आहे, ती म्हणजेच रशिया. आज रशियामध्ये पन्नास हजारांपासून ते दीड लाख रुपयांपर्यंत मासिक पगार, शिवाय राहण्या खाण्याची मोफत व्यवस्था, ओव्हरटाईम, कर सवलती अशा सुविधा या ठिकाणी दिल्या जात आहेत. त्यामुळे कमी शिक्षण असलेल्या मजुरांपासून ते I T engineering तज्ज्ञांपर्यंत सर्वांसाठी रशिया एक नवीन रोजगार केंद्र या ठिकाणी बनत आहे. तर याबद्दल आपण आज सविस्तर माहिती जाणून घेणार आहे. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जास्त वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता जाणून घ्या, रशियात भारतीय कामगारांची मागणी अचानक नेमकी का वाढली? यामागे काही अत्यंत महत्त्वाची कारणे आहेत, ते पाहून घ्या. युक्रेन युद्धाचा परिणाम. युक्रेनसोबत सुरू असलेल्या युद्धांमुळे रशियामधील लाखो तरुणांना लष्करांमध्ये भरती करण्यात आली आहे. परिणामी नागरिक क्षेत्रात म्हणजे construction, factory, transport and oil and gas या काम करण्यासाठी मनुष्यबळाची मोठी कमतरता देखील त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तसेच दुसरे म्हणजेच कारण वृद्ध होत चाललेली लोकसंख्या. रशियाची लोकसंख्या झपाट्याने वृद्ध होत आहे. तरुण कामगारांची संख्या कमी होत असल्याने देशाला बाहेरील देशांवर अवलंबून या ठिकाणी राहावे लागत आहे. तसेच तिसरे म्हणजेच महत्त्वाचे कारण ते म्हणजेच मोठ्या प्रकल्पांचा वेग. रशियात सध्या नवीन शहर प्रकल्प, तेल वायू तेल व वायू रिफायनरी प्रकल्प, खाणकाम प्रकल्प, रेल्वे व हायवे प्रकल्प तसेच इंडस्ट्रीयल झोनमध्ये देखील यांसारख्या प्रकल्पांवर प्रचंड वेगाने काम सुरू आहे. यासाठी कुशल व अर्धकुशल कामगारांची गरज सध्या त्यांना आहे. आता जाणून घ्या आकडेवारी नेमकी काय सांगते. तर गेल्या चार वर्षात रशियात जाणाऱ्या भारतीय कामगारांच्या संख्येत साठ टक्के इतकी वाढ झालेली आहे. फक्त दोन हजार चोवीस मध्ये बहात्तर हजार भारतीयांना वर्क परमिट, तसेच हा आकडा रशियाच्या एकूण विदेशी वर्क परमिट कोट्याच्या एक छेद तीन भागा एवढा आहे. तसेच रशियन श्रम मंत्रालयानुसार दोन हजार तीस पर्यंत एक पॉईंट एक कोटी अतिरिक्त कामगारांची गरज त्यांना आहे. तर आता जाणून घ्या रशियामध्ये किती नेमका पगार मिळतो, म्हणजेच सॅलरी डिटेल नेमक्या काय आहेत. तर ब्ल्यू कॉलर जॉब्स म्हणजेच मजूर, वेल्डर आणि ड्रायव्हरसाठी या ठिकाणी कामाचा प्रकार आणि त्याचे मासिक वेतन या ठिकाणी तुम्हाला दर्शवलेले आहे, ते पाहून घ्या. सामान्य मजुरासाठी पन्नास हजार ते सत्तर हजार रुपये इतके वेतन, तसेच वेल्डरसाठी ऐंशी हजार ते एक लाख वीस हजार रुपये इतके वेतन, तसेच इलेक्ट्रिशियनसाठी सत्तर हजार ते एक लाख दहा हजार आणि ड्रायव्हर म्हणजेच ट्रक किंवा हेवी ड्रायव्हरसाठी नव्वद हजार ते एक लाख तीस हजार रुपयांपर्यंत.
तसेच फॅक्टरी ऑपरेटरसाठी साठ हजार ते एक लाख रुपयांपर्यंत या ठिकाणी पगार रशियामध्ये मिळतो. तसेच ओव्हरटाईम प्लस जर अनुभव असल्यास पगार तुमचा तो दीड लाख रुपयांपर्यंत त्या ठिकाणी जातो. आता पाहून घ्या I T किंवा इंजिनिअरिंग किंवा टेक्निकल जॉब्स, तसेच सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग, मेकॅनिकल किंवा सिव्हिल इंजिनिअरिंग, ऑटोमेशन किंवा मशीन ऑपरेटर यांचा पगार जो आहे तो एक पॉईंट दोन लाख म्हणजे एक लाख वीस हजार ते एक लाख ऐंशी हजार रुपये लाख रुपये या ठिकाणी प्रति महिना इतका आहे. आता जाणून घेऊया राहणे आणि जेवण नेमका खर्च याचा किती येतो. हीच रशियाची सर्वात मोठी या ठिकाणी खासियत आहे. खाणी, ऑइल फील्ड्स, रिफायनरी, मोठ्या कंस्ट्रक्शन साईटवर कंपनीकडून मोफत निवास प्लस तुम्हाला त्या ठिकाणी जेवण दिले जाते. त्यामुळे महिन्याला वीस ते तीस हजार रुपयांची तुमची त्या ठिकाणी बचत होते आणि जास्तीत जास्त पैसा भारतात त्या ठिकाणी तुम्हाला पाठवता येतो. आता पाहून घ्या कोणत्या कामांना सर्वाधिक या ठिकाणी मागणी आहे. रशियात सध्या ब्ल्यू कॉलर जॉब्सना सर्वाधिक या ठिकाणी प्राधान्य आहे. त्यामध्ये वेल्डर, सुतार म्हणजेच कार्पेंटर, तसेच electrician, plumber, driver, factory operator आणि खाण कामगार. विशेष म्हणजे भारतीय कामगारांना शिस्त, मेहनत आणि कौशल्य यासाठी या ठिकाणी त्यांना रशियामध्ये प्राधान्य दिले जाते. आता पाहून घ्या कोणत्या राज्यातून लोक जास्त जात आहेत. तर पश्चिम बंगाल, बिहार, आंध्र प्रदेश, तामिळनाडू आणि उत्तर प्रदेश. आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा हळूहळू या ठिकाणी वाढ होताना दिसत आहे. आता जाणून घ्या रशियात नोकरीसाठी वर्क परमिट नेमके कसे मिळवावे. तर फसवणूक टाळण्यासाठी फक्त अधिकृत मार्ग तुम्ही त्या ठिकाणी वापरा. आता त्या ठिकाणी पाहून घ्या नोंदणीकृत भरती एजन्सी, भारत सरकारकडून परवाना असलेल्या एजन्सीज तुम्ही वापरा. उदाहरणार्थ लेबोर्ड, नोकरी international, B C M group आणि ई मायग्रेट पोर्टल या ठिकाणी तुम्ही यांचा वापर करू शकता. तसेच दुसरा मुद्दा म्हणजे इन्व्हिटेशन लेटर हे सर्वात महत्त्वाचे आहे. रशियन गृह मंत्रालयाकडून जारी केलेले इन्व्हिटेशन लेटर याशिवाय वर्क व्हिसा तुम्हाला या ठिकाणी मिळत नाही. तर आता पाहून घ्या आवश्यक कागदपत्रे. तुमचा वैध passport, medical certificate, H I V test या ठिकाणी आवश्यक आहे. तसेच पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट देखील तुम्हाला लागणार आहे आणि शैक्षणिक किंवा अनुभव प्रमाणपत्र तुम्हाला त्या ठिकाणी द्यावे लागेल. तर आता चौथा मुद्दा पाहून घ्या व्हिसा फी व कालावधी काय. तर व्हिसा फी जी आहे तुम्हाला ती दोन हजार ते दहा हजार रुपयांपर्यंत जाऊ शकते आणि याची प्रोसेसिंग वेळ जी आहे ते सात ते वीस दिवस इतकी राहते. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आपण पाहून घेऊया, तुम्ही नेमकी फसवणूक कशी टाळाल. तर सोशल मीडियावरून थेट आलेल्या ऑफरवर तुम्ही विश्वास त्या ठिकाणी ठेवू नका. तसेच व्हिसा नको, टुरिस्टरवर या असे सांगणाऱ्यांपासून देखील तुम्ही त्या ठिकाणी दूर राहा. आधी पैसे मागणाऱ्या एजंट्सना सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी टाळा.
तर नेहमी एजन्सीचाच तुम्ही या ठिकाणी परवाना तपासा, offer letter plus invitation letter त्यांना मागा आणि भारत सरकारच्या ई मायग्रेट पोर्टलवर तुम्ही ते त्या ठिकाणी तुमची नोंदणी त्या ठिकाणी तपासा. आता जाणून घ्या, रशिया ठरतीये भारतीयांसाठी नवी रोजगार भूमी. आजच्या घडीला रशिया हे चांगला पगार, कमी खर्च आहे आणि दीर्घकालीन कामाची हमी, सरकारी पातळीवर सहकार्य देखील आहे. यामुळे भारतीय कामगारांसाठी नवे दुबईच हे रशिया ठरत आहे. आता आपण आपल्या संपूर्ण व्हिडिओचा निष्कर्ष काय सांगतो ते एकदा पाहून घेऊया. जर तुम्ही कष्टाळू, काम करण्याची तयारी असलेले आणि परदेशात स्थिर उत्पन्न शोधत असाल तर रशिया ही सध्याची सर्वात मोठी संधी तुम्हाला ठरू शकते. मात्र लक्षात ठेवा, योग्य माहिती प्लस अधिकृत मार्ग बरोबर तुमचे सुरक्षित भविष्य आहे. अफवांवर तुम्ही विश्वास ठेवू नका आणि अधिकृत मार्गावरूनच तुम्ही त्या ठिकाणी तो पर्याय तुम्ही स्वीकारा. तर ही होती आजची आपली अपडेटिंग अशी माहिती. माहिती कशी वाटली ते तर नक्कीच कळवा, पण त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.